आलापल्लीत अल्पवयीन दुचाकी चालकांवर पोलिसांचा कडक प्रहार. नमस्ते, मी आपला वार्ताहर अखिल कोलपाकवार, अहेरी, गडचिरोली येथून. गडचिरोली जिल्ह्यात रस्त्यांवरील शिस्त आणि सुरक्षिततेसाठी पोलिसांनी कमर कसली आहे. गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या कठोर आदेशानुसार आलापल्ली पोलिसांनी गुरुवारी 28 ऑगस्ट रोजी एका धडक कारवाईत 12 अल्पवयीन दुचाकी चालकांना चांगलाच दणका दिला आहे. होय, ऐकताय ना? तब्बल 12 दुचाकी जप्त करून या अल्पवयीन चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. काय आहे प्रकरण? गडचिरोलीत अपघातांचे वाढते प्रमाण आणि बेजबाबदार वाहनचालकांमुळे उद्भवणारे धोके लक्षात घेता पोलिसांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. आलापल्लीत राबवलेल्या विशेष तपासणी मोहिमेत 12 अल्पवयीन मुले मुली बेकायदेशीरपणे दुचाकी चालवताना आढळली. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता त्यांच्या दुचाकी जप्त केल्या आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली. पोलिसांचा कडक इशारा. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले आहे की अल्पवयीन मुलांना वाहने देणाऱ्या पालकांवर यापुढे कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल. अल्पवयीन चालकांमुळे होणारे अपघात थांबवण्यासाठी पालकांनी आपल्या मुलांना दुचाकी देणे टाळावे, असा सज्जड दम पोलिसांनी दिला आहे. कोण होते या कारवाईत सामील? ही सनसनीखेज कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक हर्षल एकरे यांच्या नेतृत्वात पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र पटले, पोलीस हवालदार विजय कुमरे, नापोशी ज्ञानेश्वर निलावार आणि मपोशी पूजा पाटील यांनी या मोहिमेत मोलाची भूमिका बजावली. काय आहे संदेश? ही कारवाई गडचिरोली जिल्ह्यातील रस्ते सुरक्षित करण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. बेकायदेशीर वाहन चालवणाऱ्यांवर आता पोलिसांची करडी नजर आहे. पालकांनो, सावधान! आपल्या मुलांना वाहने देण्यापूर्वी विचार करा, नाहीतर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल. अधिक अपडेट्ससाठी P10 न्यूजला फॉलो करत रहा. गडचिरोलीतून अखिल कोलपाकवार यांच्यासह.